मग फटाके दे.
हाय.
बाय बाई. काय
बाई, काय ऑफर करते?
पागल झालं.
मालूक पागल झाली का? पटाके देणार बाई.
सगळ्यांचं घे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम पास्ते. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आहे गणपतीचा लास्ट दिवस, गौरी विसर्जन. आणि आता दुपारचे वाजलेत बारा, तर आम्ही सगळेजण आता वाडीमध्ये आरती करतोय. तर माझ्यासोबत आहे राज आणि सक्षम. हाय कर. हाय हाय. तर आता आम्ही आलोय भोवडांच्या घरात आरती करायला. हे बघा, हा नितेच्या घरात. आणि आता इथून आम्ही आरती म्हणजे दोन घरं झालीत आणि आता इथे उम्याकडे आलोय आरतीला. तर अशी प्रत्येक सगळी आमच्या वाडीतली सगळी घरं घेणार. तर मित्रांनो, अशा प्रकारे म्हणजे आम्ही प्रत्येक घर घेत पूर्ण वाडीची आरती, म्हणजे आमच्या वाडीचे आम्ही दोन ग्रुप करतो, कारण काय वाडीत घरं खूप आहेत, तर आम्ही पंधरा पंधरा घरं अशी वाटून आरती करतो. तर तर मित्रांनो, गणपती आम्ही आता खाली उतरवतोय आणि इथे बसवणार. इथे रांगोळी काढली आहे राणीने, तर या ठिकाणी ठेवणार. त्याच्यानंतर पूजा वगैरे करणार आणि मग निघणार. आमच्याकडे आलाय सक्षम बाबू. सक्षम आहे कर. सक्षमला फटाके पाहिजेत, पण नाहीत आमच्याकडे फटाके.
मूड ऑफ झाला बिचाराचा.
पाहिजे तुला फटाके, पण नाहीत ना.
हम्म.
हा
बाई
पाहिजेत, हाय कर, मग फटाके दे.
हाय.
बाय बाई. काय
बाई, काय ऑफर करते?
पागल झालं.
मालूक पागल झाली का? पटाके देणार बाई.
आता राह, आता नाही देणार.
आ.
गणपती बाप्पा.
पाठी पुढंच आहे सोन्या. अजून जर जर नॉर्मल नॉर्मल.
हा ओके, सोड सोड. ओके ओके ओके, ठीक आहे.
दे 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 तर फुल.
तर मित्रांनो, आम्ही आता गणपती बाप्पा घेऊन निघालोय. माझ्यासोबत आहे आम्ही दादा आणि मी. आमच्या पार्टनर सगळे बाकीचे येतच. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता बाकीचे वाडीतले सगळे निघतायत हळूहळू. आम्ही आपला आता डोक्यावर घेतलं तर आम्हाला जावं लागेल, थांबून काय फायदा नाही. हे सगळे आता आरामात निघतील हळूहळू.
आमच्या वाड आवाडाचे कार्यकर्ते समाजसेवा करतात, धडाडीचे कार्यकर्ते समाजसेवा करताना.
तर मंडळी, आपण आता पाहू शकता वारगावमध्ये सर्व भाविकांनी आपल्या घरातले गणपती विसर्जनासाठी एका ठिकाणी आणत आहेत. तिथे येऊन मग सर्व गणपतीची आरती होणार आणि त्यानंतर मग विसर्जनाची सुरुवात. आणि आपण पाहू शकता की खूप मोठी अशी लाईन लागलेली आहे इकडे. सर्व भाविक आपल्या घर टिपी येत आहेत आणि आपण वाट पाहू शकता की त्यांना किती मेहनतीने सगळं तिथपर्यंत घेऊन जावं लागतं आणि त्यांच्यामधील उत्साहही आपल्याला दिसू शकतो, किती छान प्रकारे त्यांच्यामध्ये उत्साह आहे.
फडताळ वाटीतून आम्ही घेऊन चाललो आहोत.
पुढील इकडे कशा प्रकारे भाविकांमध्ये उत्सुकता आहे.
तर मित्रांनो, आम्ही विसर्जनाच्या ठिकाणी आलोय आणि ह्या ठिकाणी आम्ही विसर्जन करतो. इथे आता धरण बांधलंय, कारण का पाणी थोडं फुगायला, कारण का सुजित धावडे यांचा गणपती मोठा आहे. आणि या या ठिकाणी आम्ही सगळे पूर्ण वाडीचे एकत्र येतो आणि पहिले आम्ही आरती होते, महाआरती होते, त्यानंतर सर्वांचे गाराणे असतात ते कंप्लीट होतात आणि नंतर मग आम्ही विसर्जनाला इकडे घेऊन येतो. नंतर प्रसादी वगैरे झाले की घरी जातात. तर आता सगळेजण बऱ्यापैकी येत आहेत लोक आणि अजून गणपती यायचे आहेत, अजून खूप गणपती येतात. नाही बोला तरी एक साठ सत्तर गणपती पूर्ण वाडीचे असतात, ते ह्या ठिकाणी येतात आणि अजून येणारे बाकी आहेत. इथे ह्या साईडला गवर वगैरे ते तुम्हाला सगळं दाखवतो प्रत्येक. आणि आणि आम्ही असं स्पीकर बिकरचं सगळं नियोजन केलंय. अजून खूप जण यायचे आहेत बाकी, ते पूर्ण आम्ही तुम्हाला तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये दाखवतो या ठिकाणी सर्व काय काय होईल ते. मित्रांनो, ही आमच्या आवड आवडातल्या महिला मंडळ आणि ही अमित दादाची बायको. ए अमित दादा, ए उम्या, ए उम्या काय कर. हे आमच्या सगळे आवडाचे पोरं आहेत, हे सगळे बायका वगैरे सगळे आमच्याकडच्या आवडातले बाजूच्या. अजून बऱ्यापैकी गणपती आता आलेत. अजून अजून आश बंटींचा यायचा आहे, मोठा गणपती यायचा आहे. अजून खूप जण आहेत. कळलं काय? ए बॉम्ब घेऊन गेला आबा, आबा गेला. हाय हाय. जयेश मामाची फोटोग्राफी बघा. ए जयेश मामा, अरे काय येता की नाही फोटो? हा हा तर तर हा
बट बटन दाबत नाही, बटन नाही दाबत आहे.
वाडीतल्या ब्लॉगर सिद्धी धुमाळ तिकडून माझा ब्लॉग बनवतायत, मी त्यांचा ब्लॉग बनवतोय.
मित्रांनो, आमच्या वाडीतला सर्वात मोठा गणपती दीपक धावडे यांचा आता आणतायत सगळेजण आणि पूर्ण गणपती हा मातीचा असतो, त्याच्यामुळे एवढे जण दिसत आहेत तुम्हाला उचलताना. पूर्ण वाडीचे पोर आहे तिथे. मोरया मोरया.
दुःखहर्ता
वरता विघ्नाची
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर तुझे कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव मूर्ती मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी शंकर. आरती हो वाळू आरती हो वाळू तुझा पुरगवरा. जय देव जय देव. दर्पणीवर सुंदर मदनारे, पंचानन मनमोहन वाचे सुखकार, शतकोटीचे बीज वाक्य उच्चारी, रघु करा दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकर.
मी चरण चरण येऊनी तुझला शरण, तुझ वंदितो मी चरण चरण येऊनी तुझला शरण. हे गजानन गजमुखधारक दाता तू अमुचा. मंगलमूर्ती श्री गणेश तू गजवदना तुझला, वरद विनायक एकदंत तू गणाध्यक्ष पहिला. मंगलमूर्ती श्री गणेश.
संत सनकादिक भक्त मिळाले अनेक.
संत सनकादिक भक्त मिळाले अनेक.
स्वानंदे गर्जते स्वानंदे गर्जते पाहो आले कौतुक,
पाहो आले कौतुक.
अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी, बघ हसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची.
अगरबत्ती
अगरबत्ती.
गजानन तुमच्या सुवासाला, गजानन तुमच्या सुवासाला,
गजानन तुमच्या सुवासाला, गजानन तुमच्या सुवासाला.
हे आधी नमतो गणपतीला, गजानन सिंहासनी बसला.
आधी नमतो गणपतीला, गजानन सिंहासनी बसला. महाराजा मोतीराम धावडे त्याचा मुलगा पांडुरंग
होय महाराजा,
होय महाराजा,
वर्षाच्या नोकरीसाठी शोधतोय.
होय महाराजा,
नोकरी मिळत नाही आहे.
होय महाराजा,
आणखी चांगल्या पगाराची नोकरी मिळू दे.
होय महाराजा, होय महाराजा,
हुद्द्यावर लागू दे. पुढच्या वर्षी एक हजार एकशे अकरा रुपयाचा नवस फेडून घे.
होय महाराजा,
मोरया म्हणा
तर मित्रांनो, आता गणपती विसर्जन चालू होत आहे आणि एका लाईन मध्ये सगळे आता तिकडून स्टार्ट करतील. ते पहिल्या लाईन पासून ते सगळी प- ही लाईन जाईल, त्याच्यानंतर ही दुसरी लाईन, आमची तिसरी लाईन आहे, नंतर ही लाईन, अशा प्रकारे सगळे गणपती विसर्जन होतील आणि त्याच्यानंतरच मोठा गणपती आहे तो धावड्यांचा, तो जाईल विसर्जनाला. गणपती बाप्पा! धावड्यांचा गणपती तो विसर्जन होतोय, मोठा गणपती. ए गणपती बाप्पा! गणपती बाप्पा मोरया! मोरया! आता आता भिजवूचा प्लॅनिंग झालाय. घे घे घे. मी- मी- तर मित्रांनो, आम्ही विसर्जन करून आत्ताच वगैरे आलो, मग फ्रेश वगैरे झालो. मोबाईल वगैरे स्विच ऑफ झाला होता, त्याच्यामुळे काय स- पुढचं नंतर शूट केलंच नाही. आणि त्याला आता म्हणजे असं एकदम सुनं सुनं वाटतंय. म्हणजे बऱ्यापैकी वाडी ना आजच खाली झाली आहे. म्हणजे सगळेजण आजच मुंबईला प्रत्येकजण आपापले गाड्या घेऊन निघालेत. आणि अं, म्हणजे अं, जे आता सात दिवस जे आठ दिवस गेले, म्हणजे एक तो एक आनंद वेगळाच होता. आणि हे आठ दिवस आपण वर्षभर तो घेऊन आपण अ, वावरत असतो जीवनामध्ये. तर अ, आजचा ब्लॉग हा मी एंड करतो, जास्त काय बोलत नाही. तर आजचा ब्लॉग एंड करतो. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू लवकरच, धन्यवाद.